फारसी शायरी आणि अतिशय धडगुजरेपणाने धडपडत धडपडत काहीही अर्थ लागत नसताना वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करायला लागलो. या सगळ्या प्रवासामध्ये इतके दिवस शब्द कळत होते, पण शब्द कळतायत हे पहिल्यांदाच कळलं. आणि गेल्या पाच वर्षामध्ये असा एकही दिवस आलेला नाही आहे की मी एक कुठलं तरी पत्र, एखाद्या कुठल्या तरी राजाचं फरमान, कोणाची तरी गझल, एखाद्या कोणाची तरी रुबाई वाचली नाही आहे. मी रोज काहीतरी फारसी वाचतो, ऐकतो, लिहितो. आणि मग तो एक दिवस आला. मला आठवतंय, मी माझ्या मित्रांबरोबर नेहमीसारख्या कट्ट्यावर चहा वगैरे पीत बसलो होतो. निघायची वेळ झाली आणि एक, मग त्याचं झालं असं की मला पेनड्राईव्ह घ्यायचा होता मित्राकडनं माझ्या, आणि दोन तास चहावर गप्पा मारून सुद्धा मी तो घ्यायलाच विसरलो. तेव्हा माझ्या मनातनं एक आवाज आला, अहो फरामूश करदाम, म्हणजे अरे च्या विसरलोच की. आपल्या आतून कोणत्या तरी वेगळ्याच आवाजातून एक विचार तयार होतोय. हे जे काही फिलिंग आहे हे ज्याला झालंय त्यालाच कळेल.